तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी तालुक्यात रविवारी दिनांक पंचवीस रोजी बत्ती गुल. निपाणी तालुक्यातील निपाणी शहर, जत्राट, बेन्नाडी या आजूबाजूच्या परिसरातील वीज पुरवठा रविवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत खंडित करण्यात येणार आहे, अशी माहिती हेस्कॉमचे अभियंता अक्षय चौगुला यांनी दिली आहे. तालुक्यातील विविध वीज पुरवठा केंद्रातील तांत्रिक बिघाड दुरुस्ती करण्याचे काम उद्या करण्यात येणार आहे.